नगरपालिकेच्या 10 वर्ष नगराध्यक्ष असल्यावर नगरपालिकेमध्ये पाणी देऊ शकत नाही, तो लोकसभेचं काम काय करेल याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. मग ते सांगतात, किशोरआप्पा शांत आहे, गुलाब पाटील शांत आहे, आम्ही एका बापाची अवलाद आहे, हे भाजपवाले काम करो का नको करो, आम्ही इमानदारीने काम करणार आहे, आम्ही इमानदारीने काम करणार आहे. जो होगा हमारा नसीब. आमचं नाव त्या चिडीसारखं आहे, चिडीसारखं नाव आहे. एका जंगलाला आग लागली आहे, सगळे वाघ, सिंह, हत्ती पळताय, पण एकटी चिमणी चोचेनं पाणी टाकते आहे. तेव्हा हत्ती हसतोय, वाघ हसतोय आणि वाघ म्हणतोय, अरे चिडे, अरे आमच्यासारखे पळताय आग पाहून, तू कशा करता थेंबा थेंबा पाणी टाकते? म्हणे ही आग विझणार नाही. त्यावर चिमणी सांगते ते उत्तर ऐकण्यासारखं आहे. तिचं म्हणणं आहे की तुम्ही बी मरणार आहे, पण मी पण मरणार आहे, पण तुमचं नाव भगवण्यामध्ये होईल, माझं नाव आग विझवण्यामध्ये होणार आहे. त्यामुळे आमचं काम हे भगवा लावण्यामध्ये होणार आहे. तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. आम्ही गद्दारी हा विषय आयुष्यात करू शकत नाही. जे करायचं होतं ते शिंदे साहेबांच्या समोर जाऊन आम्ही उद्धव साहेबांना करून दाखवलंय. त्यामुळे मी आपल्याला खात्री देतोय, जेवढे इथे शिवसैनिक बसले आहेत, जेवढे भाजपचे कार्यकर्ते बसले आहेत, त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे, अफवेंवर लक्ष ठेवू नका. जर तुम्ही हे साप वाढवले तर आज ते तुम्हाला दिसताय तसं नाहीये, तुम्हाला सुद्धा ते चावल्याशिवाय राहणार नाही. ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याकडे आलो आहे. मग ते केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो. आणि मोदीजींनी काही कारवाया केल्या तर आता सांगतात की हे ईडीचं सरकार आहे. ईमानदारों के लिए लहर है मोदी, ईमानदारों के लिए लहर है मोदी, बेईमानों के लिए जहर है मोदी, और देश के गद्दारों के लिए जहर है मोदी. आपल्या या देशाच्या इतिहासामध्ये पहिली वेळ अशी आली की पाकिस्तानला सुद्धा फटाका फुटल्यावर सांगावं लागतं की याच्यामध्ये आमचा हात नाहीये, फटकी है उसकी, फटकी है, हा एकमेव नेता आहे. म्हणून आपण जातीपातीच्या राजकारणात.